शिक्षक दिनी जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवून रास्ता रोको, कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचा निर्णय. महाराष्ट्रात विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं पुढील टप्पा अनुदान मिळावं यासाठी गेली चौतीस दिवस विविध प्रकारचे आंदोलन सुरू आहे. मात्र अद्यापही राज्य शासनाने आश्वासन देऊन सुद्धा अनुदानाचा टप्पा वाढीचा आदेश काढलेला नाही. कोल्हापुरात शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर सध्या खंडेराव जगदाळे व त्यांच्या सहकार्यांनी आमरण उपोषण सुरू केलं असून त्या सर्वांची प्रकृती खालावत चालली आहे. पुढील टप्पा वाढीचा आदेश शासनाने तात्काळ काढावा या मागणीसाठी या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाने गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर शिक्षक दिनी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या प्राथमिक, खाजगी प्राथमिक, महापालिका प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून तावडे हॉटेल येथे राष्ट्रीय महामार्गावर होणाऱ्या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी होण्याचा निर्णय शैक्षणिक व्यासपीठाच्या विद्याभवन येथील सभेत घेण्यात आला. ही सभा शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली व शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली.
आंदोलनात शैक्षणिक व्यासपीठाअंतर्गत जिल्हा शिक्षण संस्था संघ, मुख्याध्यापक संघ यासह जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संघटना सहभागी होणार आहेत. रास्ता रोको आंदोलन सकाळी अकरा वाजता होणार असल्याने सर्व संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सेवक आदी या आंदोलनात सहभागी होणार आहेत. या प्रसंगी शिक्षक नेते दादासाहेब लाड, चेअरमन राहुल पवार, सचिव आर वाय पाटील, प्राध्यापक सी एम गायकवाड, बाबा पाटील, सुधाकर निर्मळे, राजाराम वरुटे, सुधाकर सावंत, उमेश देसाई, संतोष आयरे, के के पाटील, उदय पाटील, भरत उसाळे, गजानन काटकर, सुनील कल्याणी, अजित रणदिवे, श्रीधर गोंधळी, शिवाजी भोसले, रणजित सदामते आदींसह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.